जय बजरंगबली मंदिर, कृष्णनगर मोल रोड, चंद्रपूर या ठिकाणी दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला वार मंगळवारी तान्हा पोळा साजरा करण्यात आला. मंदिरात दुपारी दोन वाजतापासून भजन करण्यात आले व पाच वाजता आरती व काला करण्यात आला. मंदिराच्या प्रांगणामध्ये लहान मुलांनी नंदी बैल सजवून आणले होते. ओम शंकर भगवान की जय, पवन पवनसुत हनुमान की जय, श्री सद्गुरु जगन्नाथ बाबा की जय, नंदेश्वर महाराज की जय. आवड तुला बैलाची, आवड तुला बैलाची, बैलाच्या दमनीची, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा. बैल तुझे दुडू दुडू चाले, जगन्नाथ दमनीत डोले. हो बैल तुझे दुडू दुडू चाले, जगन्नाथ दमनीत डोले. हो आवड तुला बैलाची, आवड तुला बैलाची, बैलाच्या दमनीची, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा. झोलबा पाटील होय तुझे पिता, जिजाई होय तुझी माता. हो झोलबा पाटील होय तुझे पिता, जिजाई होय तुझी माता. आवड तुला बैलाची, आवड तुला बैलाची, बैलाच्या दमनीची, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा. डोईवर जटाचा तो भार, देव खरोखर परमेश्वर. आ डोईवर जटाचा तो भार, देव खरोखर परमेश्वर. आवड तुला बैलाची, आवड तुला बैलाची, बैलाच्या दमनीची, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ बाबा. श्री सद्गुरु जगन्नाथ बाबा की जय. बघू द्या मला आज डोळे भरुनी, बघू द्या मला आज डोळे भरुनी, जगन्नाथ आले या दमनीवरुनी, जगन्नाथ आले या रेंगीवरुनी, जगन्नाथ आले या दमनीवरुनी. टिळा कुंकवाचा मिलावीन आज, खुशीन करी मी गशिनगार साज. टिळा कुंकवाचा मिलावीन आज, खुशीन करीन मी गशिनगार साज. चुडा मनगटी आज घेईल भरुनी, चुडा मनगटी आज घेईल भरुनी, जगन्नाथ आले त्या रेंगीवरुनी, जगन्नाथ आले त्या दमनीवरुनी, जगन्नाथ आले त्या रेंगीवरुनी. बघू द्या मला आज डोळे भरुनी, बघू द्या मला आज डोळे भरुनी, जगन्नाथ आले त्या रेंगीवरुनी, जगन्नाथ आले त्या दमनीवरुनी, जगन्नाथ आले त्या दमनीवरुनी. ही खिल्लारी जोडी, ही घुंगराची गाडी, हिला पाहुनी मी ग झाली सवेळी, कशी येऊ गर्दीच्या आत शिरुनी, जगन्नाथ आले या रेंगीवरुनी, जगन्नाथ आले या.
आणि या निसर्गाबरोबर मंदिरामध्ये पूजा करून नंतर मंदिरामध्ये येऊन
कृष्णनगरच्या द्वारा आयोजित आजच्या या तान्हा पोळ्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित श्रीमान सुधाकरजी कांबळे अध्यक्ष, देवेंद्रजी सोनेकर, पुरुषोत्तमजी पेटकर, बाकी सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि ज्यांच्यासाठी आजचा हा दिवस आहे, आपल्या बैलाच्या सजावटीसह स्वतःची सजावट करत आलेले आमचे सर्व बालगोपाल, सर्व बंधू भगिनी सर्वांना नमस्कार. खर तर आज माझा पुतण्या आता थोड्या वेळापूर्वी बाहेर शिकायला होता आणि तो दुपारी आला. दुपारी आल्यानंतर त्यांनी बैलाचे जो पूजेमध्ये बैल होता तो बैल काढला आणि त्याची सजावट करायला लागला. आणि सजावट करत असताना तो पुन्हा आपल्या काकूकडे हट्ट कर, मोठ्या आईकडे म्हणजे मिसेसकडे हट्ट करू लागला की मला आज गोजारा एवढाच पाहिजे. तो शाळा बुडवून शाळेच्या त्या नागपूरच्या टीचर सोबत भांडण करून तो आज बैल पोळ्याच्यासाठी म्हणून आज चंद्रपूरला आलेला आहे. त्यावरून त्या बैल पोळ्याचा आनंद मुलांमध्ये किती असतो हे लक्षात येते. आणि मला आज शेवटी माणूस किती मोठा झाला तरी तो काही बालपणीच्या आठवणी विसरत नाही.
हा उपक्रम भाऊ मोठ्या उत्साहाने प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन या चंद्रपुरामध्ये ते आपला कार्यकाळ या ठिकाणी चालवत आहे. आमचे नागर भागाचे सामाजिक कार्यकर्ते आनंदी राजू यांना सुद्धा मी विनंती करतो, त्यांनी सुद्धा भाऊसोबत लड्डूचे वितरण करावं. आमच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो लवकरात आमच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो.
इधर देखना, इधर. तो आने तो दो उसको.
हा हा. वरता झेंड्यावर.